मकर संक्रांती जवळ आलेली आहे आणि तिळागुळाचे लाडू नाही बनवले असं होणारच नाही. आणि हे लाडू आहेत ना, अगदी इन्स्टंट लाडू आहेत, म्हणजे ते पाक बनवण्याची अजिबात झंझट नाही आणि चाशणी बनवून ते चाशणी फेल होण्याची देखील अजिबात झंझट नाही आहे. खूप सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे लाडू कसे बनवायचे आहेत, अगदी योग्य प्रमाणामध्ये, आणि एवढे तोंडात विरघळणारे लाडू बनतात ना हे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही खाऊ शकतं, अगदी ज्यांचे दात नसतील ते देखील खाऊ शकतात. सो आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्यापूर्वी तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजला देखील लाईक करत जा. तर ब्लिंकिटवरून मी तीळ मागवले होते. इथे तीळ सहजासहजी ना अशा दुकानांमध्ये मिळत नाहीत, म्हणजे जे लोकल दुकानं आहेत ना त्या दुकानांमध्ये इथे तीळ मिळत नाहीत कलकत्त्यामध्ये. तर मी हे सगळं ऑनलाईनच मागवते. मग आज सकाळीच मी ऑनलाईन तीळ मागवले आणि गूळ देखील मागवला. तर हे तीळ मला अगोदर वाटलं की पॉलिशचे तीळ असतील, त्यामुळे थोडीशी मी ऑफ झाले होते, मूड ऑफ झाला होता, कारण की पॉलिशचे तिळाचे लाडू थोडेसे वेगळेच लागतात. पण जेव्हा मी ओपन केलं तेव्हा मी सरप्राईज झाले की हे पॉलिशचे तीळ नव्हते, अगदी जे आपले गावरान असतात ना त्याप्रमाणेच हे तीळ होते. तर या ठिकाणी मी ही वाटी घेतलेली आहे आणि या वाटीनेच सगळं मेजरमेंट सांगणार आहे. तर एक वाटी मी इथे तीळ घेतलेले आहेत आणि या तिळामध्ये मला हे सापडलं, म्हणजे तीळ जे आहे ते नरम पडू नयेत की त्याला कुबट वास येऊ नये त्यासाठी तो पाऊच त्यामध्ये टाकला होता. तर या वाटीनेच सगळं मेजरमेंट आहे. एक वाटी तीळ घेतलेले आहेत. आता आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर मी गॅस चालू नाही केला, अगोदर कढईमध्ये तीळ टाकलेले आहेत आणि त्यानंतर गॅस चालू करायचा आहे. जर तुम्ही अगोदरच गॅस चालू करून कढई तापवली तर मग काय होईल ना, तीळ टाकल्यानंतर जे खालचे तीळ असतात ते त्यांची जी कुकिंग प्रोसेस आहे ती सुरू होते आणि मग ते तीळ जळण्याचा किंवा करपण्याचा चान्स असतो. त्यामुळे अगोदर कढई म्हणजे गॅस जो आहे तो बंदच ठेवायचा, कढई ठेवायची आणि त्यानंतर तीळ टाकून गॅस सुरू करायचा आणि शक्यतो जाडबुडाची कढई घ्यायची. आणि आपल्याला तीळ जे आहेत खरपूस भाजून घ्यायचे आहेत, पण ते करपवायचे नाही आहेत, कारण जर तीळ करपले तर मग लाडू पण थोडेसे असे कडू कडूसारखे लागतात. त्यामुळे मीडियम टू लो आचेवरच शक्यतो गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि एकदम छान खरपूस असे तांबूस रंग होईपर्यंत तीळ जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी एक 3 ते 4 मिनटं लागली मला स्लो टू मीडियम आचेवरती तीळ छान खरपूस भाजून घेण्यासाठी. अजिबात हात थांबवायचा नाही आहे. जेव्हा तीळ भाजत असतात तेव्हा त्या उलथण्याने व्यवस्थित तीळ हलवून हलवूनच भाजून घ्यायचे आहेत, नाहीतर मग खालचे तीळ जळू शकतात. आता पुन्हा गॅस चढवला आहे आणि यामध्ये आपण शेंगदाणे टाकणार आहोत. पण तीळ जे आहे तुम्ही बघितलं असेल, तीळ मी एका टिश्यू पेपरवर टाकलेले आहेत, कारण की तीळ जर डायरेक्ट ताटात टाकले तर खालून त्याला पाणी सुटायची शक्यता असते, त्यामुळे तीळ मी टिश्यू पेपरवर टाकलेले आहेत. आणि त्याच वाटीने आता मी एक वाटी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, म्हणजे एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे असं प्रमाण आहे.
शेंगदाणे देखील आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत शेंगदाण्याची साल जी आहे ती साल वरतून हलकी हलकी निघत नाही तोपर्यंत शेंगदाणे जे आहेत ते व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी शेंगदाणे देखील एक स्लो टू मीडियम फ्लेमवरती छान खरपूस भाजून घेतलेले आहेत. आता शेंगदाणे देखील आपल्याला टिश्यू पेपरवरतीच काढून घ्यायचे आहेत. जर आपण डायरेक्ट ताटामध्ये काढले ना शेंगदाणे तर पुन्हा तसंच होईल, शेंगदाण्याला खालून हलकंसं पाणी सुटायला सुरुवात होईल. गरम गरम असल्यामुळे मॉइश्चर यायला सुरुवात होईल आणि ते नको असतं आपल्याला जेव्हा आपण लाडू बनवतो. त्यामुळे शेंगदाणे ती भाजून झाल्यानंतर एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे आणि थंड व्हायला ठेवून द्यायचे. तर या ठिकाणी मी शेंगदाणे आणि तीळ जे आहेत थंड व्हायला ठेवून दिलेले आहेत. आता हे जोपर्यंत थंड होत आहेत तोपर्यंत आपण गूळ कापून घेऊया. तर या ठिकाणी मी पहिल्यांदाच हा गूळ मागवला होता, क्यूब्सवाला गूळ. या अगोदर मी कोल्हापूरचा गूळ जो असतो ना तो बिग बास्केटमध्ये त्याच्यावर लिहिलेलं असतं की कोल्हापूरचा गूळ आहे, ते क्यूब्स आणायचे, पुरणपोळी वगैरे बनवायची असायची त्यावेळेस. पण हा जो गूळ आहे पहिल्यांदा मागवला होता. तर थोडीशी मी यावेळेस साशंक होते की गूळ कसा येईल आणि लाडू कसे बनतील. पण हा गूळ जेव्हा मी काढला ना पॅकेटाच्या बाहेर त्यावेळेस याचे क्यूब खरंच खूप छान होते आणि टेस्ट म्हणजे आपण स्मेलवरूनच वासावरूनच त्याची टेस्ट देखील ओळखतो ना, तर वास देखील एकदम असा गावरान पद्धतीचा होता. आणि यावर ना सगळे इन्स्ट्रक्शन्स लिहिले होते की कोणत्या पदार्थासाठी तुम्हाला गुळाचा कसा वापर करायचा आहे. आणि त्या ठिकाणी असं एकदम स्पष्ट शब्दात लिहिलं होतं की जर तुम्हाला लाडू बनवायचे असतील ना तर गूळ जो आहे तो कापून घ्यायचा आहे. हे मला खूप छान वाटलं, मग त्यावर इन्स्ट्रक्शन्स लिहिलेले होते. तर या ठिकाणी गूळ जो आहे तो कापून घ्यायचा आहे आणि केव्हाही तुम्ही लाडू बनवता त्यावेळेस गूळ कापूनच घ्यायचा आहे. आणि गूळ जो आहे तो चिक्कीचा गूळ, कडक गूळ नाही वापरायचा, असा जो नरम गूळ असतो ना तो वापरायचा आहे. जर चिक्कीचा कडक गूळ वापरला तर लाडू देखील एकदम कडक बनतील. तर अशा प्रकारे नरम गूळच घ्यायचा आहे. या ठिकाणी गूळ जो आहे तो कापून घेतलेला आहे मी. आता एक वाटी आपल्याकडे तीळ आहेत आणि एक वाटी शेंगदाणे आहेत. तर एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे यासाठी मी 1.5 वाटी गुळाचं प्रमाण घेतलेलं आहे आणि हे एकदम परफेक्ट प्रमाण आहेत. लाडू जे आहेत एकदम अति गोड देखील नाही होत किंवा कमी कमी गोड देखील नाही होत, व्यवस्थित परफेक्ट बनतात. तर एक वाटी तीळ, एक वाटी शेंगदाणे आणि 1.5 वाटी किसलेला किंवा कापलेला गूळ असं प्रमाण घ्यायचं आहे. तुम्ही जेव्हा तिळाचे लाडू बनवता त्यावेळेस तुम्ही जर जी पावडर गूळ असतो ना तो वापरला तर लाडू व्यवस्थित बनणार नाही. त्यामुळे गुळाची ढेप जी असते ना तीच वापरायची. आणि पल्स मोडवरती आपल्याला तीळ आणि जे काही जिन्नस आहेत ते सगळे जिन्नस पल्स मोडवरतीच बारीक करून घ्यायचे आहेत.
तुम्ही एकदमच जर मिक्सर सुसाट लावला ना तर हे जी पावडर आहे ती एकदमच पिठासारखी होऊन जाईल. आपल्याला थोडीशी कोरस पावडर पाहिजे आहे, थोडे दाणे पाहिजे आहेत, त्यामुळे पल्स मोडवरतीच आपल्याला हे सगळे जे जिन्नस आहेत ते फिरवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी तीळ जे आहेत पल्स मोडवरती फिरवून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी शेंगदाणे टाकत आहे. त्याचबरोबर 2 वेलची घेतलेल्या आहेत, त्या देखील टाकलेल्या आहेत. वेलची मला तिळामध्येच मिक्स करायच्या होत्या पण विसरून गेले होते, त्यामुळे मी शेंगदाण्यामध्ये टाकल्या. आणि शेंगदाण्याची सालं मी काढली नाहीत, सालासकट शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत पल्स मोडवरतीच. तर आपले शेंगदाणे देखील व्यवस्थित वाटले गेलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. मी मिक्सरचं भांडं मिक्सरच्या बाहेर काढलेलं नाही आहे. शेंगदाणे वाटले आणि शेंगदाण्यावरतीच मी हा गूळ टाकला. गूळ कधीही डायरेक्ट भांड्यामध्ये टाकू नका. एकतर तुम्ही तिळाचा पावडर भांड्यामध्ये टाका, त्यावर गूळ टाका आणि त्यावरती शेंगदाण्याचा पावडर टाका, किंवा मग शेंगदाण्याचा पावडर खाली राहू द्या, त्यावर गूळ टाका आणि त्यावर तिळाचा पावडर टाका. नाहीतर मग काय होईल, तुम्ही अगोदरच मिक्सरच्या भांड्यामध्ये खाली गूळ टाकला ना तर तो गूळ पूर्ण चिटकून बसेल आणि मग काहीच वाटलं जाणार नाही व्यवस्थित. त्यामुळे तळाला मिक्सरच्या खाली एकतर तिळाचा पावडर किंवा मग शेंगदाण्याचा कूट असं वापरा. आणि हे सगळं टाकल्यानंतर पुन्हा पल्स मोडवरती व्यवस्थित 2 ते 3 वेळेस फिरवून घ्यायचं आहे. पण त्यापूर्वी मी यामध्ये टाकत आहे जायफळ. तर अगदी 2 चिमूटभरच जायफळ यामध्ये टाकत आहे मी, कारण की जायफळीमुळे देखील गोड पदार्थाचा स्वाद जो आहे अजून छान येतो. आणि पल्स मोडवरती एक 2 ते 3 वेळेस फक्त फिरवून घ्यायचं आहे, जास्त फिरवायचं नाही आहे कारण की गूळ आपण कापून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपला तिळागुळाचं जे मिश्रण आहे ते रेडी आहे. आता मी हे तिळागुळाचं मिश्रण ज्या कढईमध्ये मी तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतले होते त्याच कढईमध्ये काढत आहे. जास्त भांडे देखील आपल्याला खराब नाही करायचे आहेत, त्यामुळे त्याच कढईमध्ये काढून घेतलं. आणि आता जसे आपण लाडू वळतो ना तसे लाडू वळायचे आहेत. एकदम सोप्या पद्धतीने ही रेसिपी सांगितलेली आहे. तुम्ही ही रेसिपी फॉलो करा, तुमचे लाडू जे आहेत अगदी तोंडात विरघळणारे बनतील. आणि लाडू वळायला देखील अजिबात हार्ड जात नाही, अजिबात प्रॉब्लेम येत नाही, अगदी सहजरित्या लाडू वळून होतात. तर अशा प्रकारे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर ही जी रेसिपी आहे ना, ही रेसिपी मी घरी नेहमीच करत असते. आणि हे लाडू पौष्टिक तर आहेतच, पण चाशणी बनवल्यानंतर ती चाशणी कशी बनते, मग लाडू कडक होतात की लाडू एकदमच नरम पडतात की लाडू वळतच नाहीत, हाताला चटके बसतात, खूप सगळे प्रॉब्लेम्स असतात. तर त्या प्रॉब्लेममधून सुटका म्हणून हे इन्स्टंट तिळगुळाचे लाडू बनवा. टेस्टला तर भारी आहेतच, पण बनवायला देखील अतिशय सोपे आहेत, अजिबात हार्डवर्क नाही आहे. मी जे मेजरमेंट सांगितलेलं आहे ना त्या मेजरमेंटने तुम्ही हे लाडू बनवून बघा, 100% एकदम चविष्ट आणि तोंडात विरघळणारे बनतील. तर अशा प्रकारे जे आहेत मी सगळे लाडू बनवून घेते.
आणि यापूर्वी मी तिळगुळाच्या चाशणीतील लाडूची रेसिपी टाकलेली आहे. ती रेसिपी हिंदीमध्ये आहे, ती देखील नक्की ट्राय करा. जर तुम्हाला चाशणीमधलेच लाडू बनवायचे असतील तर त्यामध्ये देखील मी व्यवस्थित मेजरमेंट सांगितलेलं आहे, कशा मेजरमेंटनी तुम्ही चाशणीमधले लाडू अगदी कडक न होता सॉफ्ट बनवू शकता. तर ती रेसिपीची लिंक मी या व्हिडिओच्या शेवटी देईल, नक्की चेकआउट करा. आणि अशा प्रकारे जे आहेत आपले बिना पाकातले तीळ, गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू जे आहेत तयार आहेत. या मकर संक्रांतीला हे लाडू नक्की ट्राय करा, खूप भारी बनतात. जर तुम्हाला हळदी कुंकवामध्ये लाडू द्यायचे असतील तर अगदी सोप्या रीतीने बनणारे हे लाडू आहेत आणि पौष्टिक लाडू आहेत. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.